नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती संदर्भात ऑनलाईन अर्ज कसा करायचा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. या भरती संदर्भात सविस्तर माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, जर बघितला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक आहे, त्यावरती जाऊन चेकआउट करू शकता. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 31 मार्च 2024 आहे. प्रत्येक पदासाठी जे आहे अर्ज शुल्क वेगवेगळं आहे, ज्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी 450 रुपये आणि मागास प्रवर्गासाठी 350 रुपये आहे. 5 वेगवेगळ्या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. यामध्ये बँड्समन या पदासाठी इयत्ता 10वी आणि उर्वरित पदासाठी इयत्ता 12वी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. तर मित्रांनो, ऑनलाईन अप्लायची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या होमपेजवरती येऊ शकता. येथे आल्यानंतर येथे टाईम दिलेला आहे अर्ज करण्यासाठीचा. त्यानंतर तुम्ही नवीन नोंदणी करा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस ओपन होतो. सुरुवातीला इथे आपल्याला आपला ईमेल ID टाकायचा आहे, जो की ॲक्टिव्ह आणि व्हॅलिड असला पाहिजे. हा ईमेल ID बरोबर टाकायचा आहे, कारण यावरती जे आहे अकाउंट व्हेरीफायसाठी जी लिंक आहे ही येणार आहे, त्यामुळे यामध्ये जे पण डिटेल्स टाकाल ते व्हॅलिड असे टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमचा पासवर्ड क्रिएट करायचा आहे. पासवर्ड कोणता पण तुम्ही तुमच्या मनाने सिलेक्ट करू शकता, फक्त त्यामध्ये काही स्पेशल कॅरेक्टर्स असणे गरजेचं आहे. पासवर्ड जो आहे हा 7 ते 8 कॅरेक्टरचा स्ट्रॉंग असा पासवर्ड तुम्ही यामध्ये क्रिएट करायचा आहे आणि तो पासवर्ड एखाद्या ठिकाणी लिहून ठेवायचा, जेणेकरून तुम्हाला आठवण राहील. कारण जेव्हा पण तुमचं रजिस्ट्रेशन होतं तर तेव्हा पासवर्ड येत नाही, तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर विचारलं आहे तुमचं पूर्ण नाव, तर सुरुवातीला येथे रकान्यामध्ये त्यांनी दिले आहे तुमचं स्वतःचं नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि त्यानंतर आडनाव तुम्हाला यामध्ये टाकायचं आहे. तर मी येथे इंग्रजीमध्ये स्वतःचं नाव आणि आडनाव तसेच वडिलांचं नाव यामध्ये टाकून देतो. हे डिटेल्स टाकल्यानंतर तुमचं जे नाव आहे हे देवनागरीमध्ये ट्रान्सलेट होऊन येऊन जाईल. तर येथे देवनागरीमध्ये ट्रान्सलेट झाल्यानंतर माझ्या नावामध्ये थोडा बदल दाखवण्यात आलेला आहे, तर ते मी करेक्शन करू शकतो मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा तुमच्या नावामध्ये काही बदल आला तर तुम्ही येथे करेक्शन करू शकता रजिस्ट्रेशनच्या आधी. तर मी करेक्शन करून घेतलं. त्यानंतर जेंडर विचारलं आहे आणि त्यानंतर विचारलं आहे आधार नंबर, तर आपला आधार नंबर जो असेल तो टाकायचा. त्यानंतर I agree करून खाली दिलेला कॅप्चा भरून टाकायचा. तर येथे मी कॅप्चा भरून घेतो आणि रजिस्टर बटनावरती क्लिक करतो. तर मित्रांनो, येथे मी कॅप्चा टाकलेला आहे आणि त्यानंतर रजिस्टरवरती क्लिक करतो. तर मित्रांनो, मी इथे कॅप्चा टाकत आहे. तर कॅप्चा टाकून झाल्यानंतर जे आहे रजिस्टरवरती क्लिक करायचं आहे.
रजिस्टरवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक पॉपअप मेसेज शो करतो. त्यामध्ये दिलेलं आहे की तुमच्या मोबाईलवरती जीमेलमध्ये स्पॅम फोल्डरमध्ये किंवा नॉर्मलमध्ये एक ईमेल आलेला असेल जो की तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. तर त्यासाठी जो ईमेल आहे हा अशा प्रकारचा येतो. येथे एक लिंक येतं, त्यावरती तुम्हाला क्लिक करायची असते. लिंकवरती क्लिक केल्यानंतर येथे दिलेलं येते की तुम्ही रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर तुमचा जो पासवर्ड आहे तो टाकून तुम्ही लॉग इन करू शकता. तर आता आपण लॉग इन करून घेऊया. तर मी लॉग इन करून घेतो मित्रांनो. ID, password आणि कॅप्चा टाकून इथे लॉग इन करूया. तर येथे मी लॉग इन केलं आहे. लॉग इन केल्यानंतर मोबाईल नंबर आणि इतर तपशील दिसतो. तर सुरुवातीला इथे अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करावरती क्लिक करायचं. त्यानंतर पदासाठी अर्ज करा यावरती तुम्ही क्लिक करू शकता किंवा छायाचित्र आणि स्वाक्षरीसुद्धा अपलोड करू शकता. आपण सुरुवातीला अर्ज करूया, त्यानंतर छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करूया. तर पदासाठी अर्ज करावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव, आईचं नाव अशा प्रकारचा तपशील यामध्ये त्यांनी इंग्रजीमध्ये भरण्यास सांगितलेला आहे. यानुसार तुमचं जे पण नाव असेल हे देवनागरीमध्ये लिहून येऊन जाईल. जर त्यामध्ये काही चुकीचं टाईप झालं असेल मराठीमध्ये ऑटोमॅटिकली तर ते तुम्ही चेंज करू शकता स्वतःच्या हाताने. चेंज केल्यानंतर जे आहे यामध्ये दिलेलं आहे पद, तर 5 वेगवेगळ्या पदासाठी अर्ज करू शकता. तर कोणतंही पद तुम्ही यामध्ये सिलेक्ट करू शकता. तर सुरुवातीला आपण कोणतंही एक पद सिलेक्ट करून घेऊया. पोलीस कॉन्स्टेबल सिलेक्ट करून घेतो मी. त्यानंतर घटक सिलेक्ट करायचा आहे. तर घटक म्हणजे काय, तर कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे, तुम्ही तुमचा जो पण आरक्षणाचा प्रवर्ग आहे तेथे जागा आहे की नाही हे तुम्ही चेकआउट करू शकता. खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेलं आहे आर्टिकलची, तेथून तुम्ही या संदर्भाचा जिल्हानिहाय जाहिराती डाउनलोड करू शकता. तर आता आपण पुढील पानावरती जाऊया. यानंतर येथे काही आपल्याला मराठीमध्ये प्रश्न विचारले आहेत. तर नक्षलग्रस्त भागातील नाही आहोत, त्यामुळे ऑटोमॅटिकली ऑप्शन क्लोज झाला आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही गुणवत्ता प्राप्त खेळाडू आहात का, तर नाही आहे, त्यामुळे आपण नाही करूया. त्यानंतर विचारलं आहे अंशकालीन उमेदवार आहात का, प्रकल्पग्रस्त आहात का, माजी सैनिक, भूकंपग्रस्त, होमगार्ड आहात का, अनाथ आहात का, पोलिसांचे पाल्य आहात का. त्यानंतर तुम्ही माजी सैनिकावर अवलंबून असलेले मुलगा किंवा मुलगी किंवा पत्नी आहात का. त्यानंतर तुम्ही ज्या जात प्रवर्गातून अर्ज करत आहात तो तुम्हाला तुमचा इथे प्रवर्ग निवडायचा आहे. तर मी इथे SC caste select करतो. त्यानंतर येथे विचारलं आहे जावक क्रमांक, तर आपल्याला आपला जो पण कास्ट सर्टिफिकेट आहे त्याचा सिरियल नंबर किंवा आउटवर्ड नंबर येथे टाकायचा आहे. तर येथे मी तो नंबर टाकून देणार आहे. त्यानंतर जे आहे येथे तुम्ही वेगवेगळे प्रवर्ग दिलेले आहेत, त्यानुसार तुमचा जो पण प्रवर्ग आहे ज्यातून तुम्हाला अर्ज करायचा आहे तो तुम्ही येथे निवडू शकता.
तर मी इथे जात प्रमाणपत्राची माहिती देत आहे. त्यानंतर जे आहे ते कधी इश्यू झाला आहे त्याची तारीख आपल्याला इथे सिलेक्ट करायची आहे. याची इश्यूइंग डेट जी आहे तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटवरती पाहायला मिळून जाते, तर ते तुम्ही यामध्ये चेकआउट करू शकता. तर मी जस्ट एक्झाम्पल म्हणून कोणती एक तारीख सिलेक्ट करत आहे. त्यानंतर विचारलं आहे शिक्षण 12वी आहे की समकक्ष आहे, तर ते 12वी आहे त्यामुळे इथे 12वी सिलेक्ट करतो. त्यानंतर 12वीचं सर्टिफिकेट नंबर, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट नंबर माहीत नसतो, तर मी जस्ट एक्झाम्पलसाठी येथे एक डेमो सर्टिफिकेट ओपन केला आहे. तर यामध्ये जे आहे चौथ्या नंबरचा जो ब्लॉक आहे, पाचव्या नंबरचा, त्यामध्ये सर्टिफिकेटचा नंबर दिलेला आहे. तर हा नंबर जो आहे आपण पाहून टाकू शकतो. तर मी इथे टाकून देतो तो सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो. तर येथे जे आहे डिटेल्स बेसिक अशी त्यांनी दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही चेकआउट करू शकता निकाल कधी लागला होता, काय लागला होता, तर त्याचीसुद्धा माहिती त्या सर्टिफिकेटवरती खाली दिलेली आहे. हे झाल्यानंतर त्याने विचारलं आहे जन्मतारीख काय आहे, तर तुमची जी पण जन्मतारीख आहे ते तुम्हाला यामध्ये सिलेक्ट करायची आहे. बाजूचा जो रकाना आहे वयाचा त्या ठिकाणी जे आहे तुमची जन्मतारीख लिहून येऊन जाईल की एक्झॅक्टली आज रोजी म्हणजे 31 मार्च 2024पर्यंत तुमचं वय हे किती भरतं, तर त्यानुसार जे आहे ते सिलेक्ट करून सांगून देतात. तर इथे आपण सिलेक्ट करूया कोणती एक जन्मतारीख. जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर इथे वय काउंट होऊन आलं आहे. आता आपण पुढील पानावरती जाऊया. तर पुढील पानावरती आल्यानंतर इथे आपल्याला पत्त्याचा तपशील विचारला आहे, जसं की तुमच्या घराचा नंबर काय आहे किंवा इमारतीचं नाव काय आहे. त्यानंतर संपर्कासाठी पत्ता, म्हणजे सध्या तुम्ही कुठे राहत आहात त्या संदर्भाची माहिती दुसऱ्या रकान्यामध्ये तुम्हाला द्यायची आहे. यानंतर जे आहे तुम्ही ते माहिती दिल्यानंतर जे आहे तेथे राज्य निवडण्याचं ऑप्शन आलेलं आहे. तर आपण राज्य निवडूया, कर्नाटक आहे की महाराष्ट्र आहे ते सिलेक्ट करायचं. त्यानंतर तुमचा जे पण जिल्हा असेल तो सिलेक्ट करायचा. त्यानंतर तालुका निवडायचा. त्यानंतर गावाचं नाव असेल तर गाव, मुक्काम पोस्ट कोणता आहे ते तुम्ही टाकू शकता. यानंतर बाजूला पिनकोडचं ऑप्शन दिलेलं आहे, पिनकोड तुम्ही यामध्ये टाकू शकता. तर पिनकोड आपण टाकून देऊया. पिनकोड टाकल्यानंतर त्याने विचारलं आहे तुमचा मूळ पत्ता आणि सध्या राहत असलेला पत्ता सारखा आहे का, तर आपण होय जर केलं तर ऑटोमॅटिकली डिटेल्स फिलअप होऊन जाते आणि नसेल तर सेपरेट टाकू शकता. त्यानंतर नेक्स्ट पेजवरती आल्यानंतर येथे विचारलं आहे तुमचा धर्म काय आहे, तर जे पण असेल तो तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर तुमची जात कोणती आहे आणि पोटजात माहीत असेल तर पोटजात तुम्ही टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. त्यानंतर यामध्ये विचारलेलं आहे की तुम्ही शासकीय किंवा निमशासकीय सैन्य दलाच्या सेवेमध्ये आहात का, अशाबद्दलचं यामध्ये इन्फॉर्मेशन खाली त्यांनी विचारलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये जे आहे असेल तर तुम्ही यस करू शकता आणि नसेल तर नो करू शकता.
तर यामध्ये आपण होय जर समजा केलं तर यामध्ये आणखी तपशील विचारतो, जसं की सेवेचं कोणतं कार्यालय होतं नव्हतं आणि इतर तपशील. त्यानंतर विचारलं आहे महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, तर रहिवासी असेल तर डोमिसाईल सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि डोमिसाईल सर्टिफिकेट कोणत्या तारखेला इश्यू करण्यात आलं होतं त्याची तारीखसुद्धा तुम्हाला यामध्ये टाकायची आहे. तर हे टाकल्यानंतर जे आहे खाली इतर काही प्रश्न विचारले आहे, जसे की तुम्ही कर्नाटकचे रहिवासी आहात का. आता कर्नाटकचे रहिवासी असाल तर महाराष्ट्राचे रहिवासी असू शकत नाही, त्यामुळे आपण महाराष्ट्राचे रहिवासीचं डिटेल दिली, त्यामुळे कर्नाटकच्या ठिकाणी नाही आलं आहे. यानंतर जे आहे इतर विचारलं आहे की ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे का, तर आपण बसत नाही त्यामुळे ते क्लोज आलेलं आहे. जर तुमच्याकडे आलं तर तुम्ही येस किंवा नो करू शकता. त्यानंतर विचारलं आहे नॉन क्रिमिनलमध्ये येता का, जर समजा तुम्ही येत असाल तर होय करू शकता. त्यामध्ये तुमचं नॉन क्रिमिनल 31 मार्च 2024पर्यंतचं व्हॅलिडिटी असलेलं असलं पाहिजे. त्यानंतर विचारलं आहे पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी जी शारीरिक अर्हता आहे ती तुमची आहे की नाही. त्यानंतर यासाठी वैद्यकीयदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या तुम्ही सक्षम आहात का. त्यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे NCCचं C कॅटेगरीचं सर्टिफिकेट आहे का, C असेल तर येस करा, नसेल तर नो. त्यानंतर विचारलं आहे तुमच्याकडे हलके वाहन चालवण्याचा परवाना आहे का, म्हणजे जे आपली मोपेड राहते किंवा गिअरवाली बाईक राहते ती आहे का. नसेल तर तुम्हाला जॉईनिंगपासून 2 वर्षाच्या आतमध्ये ते काढून देणे गरजेचं राहील. तर हे झाल्यानंतर विचारलं आहे तुम्हाला संगणक हाताळण्याबाबतचं प्रमाणपत्र आहे का. जर समजा नाही केलं तर त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही जॉईनिंगच्या आधीपर्यंत MSCIT किंवा कम्प्युटर रिलेटेड एखादा कोर्स केलेला असणे गरजेचं आहे. तर आपलं आहे त्यामुळे होय करत आहे. त्यानंतर विचारलं आहे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य आहात का, नाही आहे, त्यामुळे आपण नेक्स्ट पेजवरती आलो आहे. आता आपल्याला विचारलं आहे जो शैक्षणिक तपशील, तर सुरुवातीला आपली शैक्षणिक अर्हता तर आपण 12वी टाकणार आहोत. त्यानंतर मंडळाचं नाव, तर जे पण बोर्ड सर्टिफिकेटवरती नाव असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी एक्झाम्पल म्हणून येथे टाकत आहे Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education Pune. तुमच्या जे पण बोर्ड सर्टिफिकेटवरती जे नाव असेल ते तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. यामध्ये कुठल्याही प्रकारे कॅरेक्टरची लिमिट त्यांनी ठेवलेली नाही आहे, त्यामुळे पूर्ण नाव तुम्ही टाकू शकता. त्यानंतर मित्रांनो तुम्ही पास आहात का, तर होय. त्यानंतर कोणतं निकालाचं जे वर्ष होतं ते काय होतं ते तुम्ही यामध्ये चूज करू शकता. यानंतर तुम्हाला किती गुण मिळालेले आहे ते प्राप्त गुणच्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे. तर मी ते डेमो सर्टिफिकेटवरती चेक करून घेतो किती मार्क्स होते. तर येथे खाली जाऊन चेक करून घेतो, तर बघू शकता 475 आहे, तर येथे 475 टाकून देतो. यानंतर एकूण गुण किती होते तर 600 पैकी आहे, तर ते टाकलं आहे. त्यानंतर विचारलं आहे तुम्ही ग्रॅज्युएट आहात का, तर होय. त्यानंतर असेल तर यस करू शकता आणि ग्रॅज्युएशनची डिटेल्स देऊ शकता. नसेल तर नाही केलं तरी देखील चालेल मित्रांनो, ग्रॅज्युएशन कंपल्सरी नाही आहे. यासाठी 12वी किंवा इक्विव्हॅलंट कोर्स कंप्लीट असणे गरजेचं आहे.
अशाच प्रकारे पोस्ट ग्रॅज्युएट आहात का, पोस्ट ग्रॅज्युएटचा कोर्स कोणता होता, असेल तर तपशील द्यायचा, नसेल तर नाही करून द्यायचं. यानंतर खाली त्यांनी एक प्रश्न विचारला आहे की पोलीस शिपाई पदासाठी तुम्ही पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीमध्ये तुमची निवड झाली नाही, तर अशा याच्यात महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेवर मुलाखत घेऊन तुम्हाला करार पद्धतीने काम करण्यास आवडेल का? जर तुम्हाला आवडत असेल तर होय करायचं आणि I agree करून येथे अर्जाचं पूर्वदृश्य म्हणजे फॉर्म प्रिव्ह्यू चेक करून घ्यायचा. फॉर्म प्रिव्ह्यूवरती क्लिक करूया. येथे फॉर्मचा प्रिव्ह्यू आलेला आहे मित्रांनो. फॉर्म प्रिव्ह्यू चेक करून घ्यायचं. जे पण तपशील आहे तो आता तुम्ही एडिट करू शकता. एकदा सबमिट केल्यावर फॉर्म एडिट होत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ अजूनपर्यंत बघत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा. आता आपण येथे सेव्ह करणार आहोत, डिटेल्स बरोबर आहे त्यामुळे तर येथे ओके करणार आहोत. येथे दिलेलं आहे एकदा सबमिट केल्यानंतर डिटेल्स एडिट होणार नाही. तर येथे आपला टोकन ID generate झालेला आहे, त्याला आपल्याला ओके करायचं आहे. तर येथे ओके केलेलं आहे. त्यानंतर येथे टोकन ID आणि येथे पे नावचं ऑप्शन आलेलं आहे. तर येथे सुरुवातीला आपला फोटो आणि सिग्नेचर जी आहे ही अपलोड करायची राहिलेली आहे. तर येथे अर्ज आणि छायाचित्र अपलोडच्या ठिकाणी जाऊन छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्याला छायाचित्र अपलोड करावरती क्लिक करायचं आहे. तर येथे फोटोच्या ठिकाणी जो आहे फोटोची साईज आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे. तर येथे क्लिक केल्यानंतर येथे प्रॉपरली साईज, हाईट आणि विड्थ दिलेली आहे, ज्यामध्ये रुंदी 160 आणि उंची 200 पिक्सल आणि फोटोची साईज 5 ते 20 KBच्या दरम्यान असली पाहिजे. यामध्ये फोटो जो आहे तुम्ही पेंटच्या सहाय्याने जे आहे एडिट करू शकता. मी एक्झाम्पलसाठी येथे फोटो ओपन करून ठेवलेला आहे पेंटमध्ये. त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की फोटो जो आहे तुम्ही कसा एडिट करू शकता, म्हणजे त्याची जी साईज आहे, विड्थ आहे कशी सेट करू शकता. तर येथे रिसाईजवरती क्लिक करायचं, पिक्सलवरती क्लिक करायचं आणि मेंटेन ॲस्पेक्ट रेशोवरची टिक सर्वात आधी हटवून द्यायची. त्यानंतर जे पण त्यांनी हाईट आणि विड्थ सांगितलेले आहे ते तुम्हाला यामध्ये सेट करायचे आहे. तर जी पण डिझायर्ड हाईट आणि विड्थची जी लिमिट आहे सांगितलेली ती मी टाकून देतो, ज्यामध्ये विड्थ 160 आणि हाईट 200 टाकतो. त्यानंतर ओके केल्यानंतर फोटोची साईज कमी होऊन जाते, याला आपण सेव्ह करून घेऊया. अशाच प्रकारे मित्रांनो आता आपण दुसरं बघणार आहोत, ज्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे की तुम्हाला सिग्नेचर जे आहे अपलोड करायची आहे. तर आपल्या फॉर्ममध्ये जाऊया. येथे मी क्लोज करून घेतो सध्याचं. त्यानंतर मित्रांनो क्लोज केल्यानंतर येथे स्वाक्षरी अपलोड करावरती जेव्हा क्लिक करतो तर येथे स्वाक्षरीची साईज 5 ते 20 KB, फोटोची रुंदी 256 आणि उंची 164 पिक्सल त्यांनी सांगितलेली आहे. तर येथे फोटो रिसाईजवरती क्लिक करूया आणि मेंटेन ॲस्पेक्ट रेशोच्या ठिकाणी टिक हटून यामध्ये जे आहे डिटेल्स टाकून घेऊया.
256 आणि यामध्ये 64. तर येथे ओके करूया आणि याला आपण सेव्ह करून घेऊया. सेव्ह केल्यानंतर जे आहे आपली डिटेल्स जे आहे मित्रांनो येथे वरती पेंटमध्ये जे आहे सेव्ह होऊन जाते. यानंतर आपण फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायच्या ठिकाणी जाऊन येथे जे डॉक्युमेंट्स आहे तो अपलोड करू शकतो. सुरुवातीला तुम्हाला फाईल सिलेक्ट करायची राहते, त्यानंतर अपलोडवरती क्लिक करून सेव्ह क्रॉप फोटोवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह क्रॉप फोटोवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुमचा फोटो आणि साईन अशाच प्रकारे जे आहे तुमची सेव्ह होऊन जाते. तर फोटो साईन सेव्ह झाल्यानंतर आता आपण बॅक येऊन जाऊया. आपली लास्ट स्टेप राहिलेली आहे मित्रांनो पेमेंटची. तर येथे पे नाववरती आपण क्लिक करणार आहोत. पे नाववरती क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्यासमोर इंटरफेस ओपन होतो. त्याआधी मी तुम्हाला दाखवतो की तुम्ही दुसऱ्यासाठी अर्ज करायचा असेल दुसऱ्या पदासाठी तर इथे सिलेक्ट करू शकता. जसे की ऑलरेडी जे पदासाठी अर्ज केला ते सिलेक्ट केलं तर येत नाही आहे आणि दुसरं पद सिलेक्ट केलं तर येथे तुम्ही डिटेल्स भरू शकता. तर अशा प्रकारे सुद्धा यामध्ये इन्फॉर्मेशन आहे. तर आता आपण पदासाठी अर्ज करायच्या जागी न करता मुख्यपृष्ठावरती येऊया आणि पे नाववरती क्लिक करूया. पे नाववरती क्लिक केल्यानंतर जे आहे टोकन जनरेट झालं आहे. आता पुढे जाऊया. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर येथे जे आहे तपशील येऊन जातो. येथे ऑनलाईन भरणावरती क्लिक करून येथे कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा बरोबर टाकायचा आणि त्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करायचं. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे आहे नेक्स्ट पेज ओपन होतं. येथे तुम्ही डेबिट कार्डच्या माध्यमातून पेमेंट करू शकता. तर थर्डवाला ऑप्शन चूज करायचं. क्रेडिट कार्डने पेमेंट केलं तर 1% अमाऊंट कट होतो. तर येथे आपण पे नाववरती क्लिक करूया आणि प्रोसीड करूया. यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं ऑप्शन ओपन होतं, ज्यामध्ये क्रेडिट, डेबिट कार्ड किंवा UPI किंवा QRच्या माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. UPIवरती क्लिक करून शो कोडवरती क्लिक करून तुम्ही यामध्ये पेमेंट करू शकता. एकदा पेमेंट झाल्यानंतर तुम्ही पुन्हा लॉग इन करून फॉर्मची प्रिंटआउट तसेच जे पेमेंटची स्लिप आहे ही सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस होती. मित्रांनो, मी दिलेली माहिती समजली असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.